अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर माझ्या मागे पाहता असाल तर इथले स्थानिक आमदार बच्चू कडू, अचलपूरचे आमदार बच्चू कडू यांनी त्यांच्या पक्षासाठी, प्रहार संघटनेसाठी हे मैदान बुक केलं होतं. या मैदानाची त्यांनी फी भरली होती. महानगरपालिकेकडून त्यांनी हे मैदान घेतलेलं आहे. तेवीस आणि चोवीस तारखेसाठी हे मैदान घेतलेलं आहे. मात्र याच मैदानावर केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची भाजपने सभा आयोजित केलेली आहे. या सभेसाठी भाजपने पंडालही टाकलेलं आहे. आपण मागे पाहू शकता, भाजपने पंडाल टाकायचं काम सुरू केलंय. जर आम्हाला परवानगी दिलेली आहे तर भाजपचं पंडाल कशा पद्धतीनं या ठिकाणी उभं राहू शकतं, असे सवाल बच्चू कडू यांनी उपस्थित केलेले आहेत. त्यांची आता पोलिसांबरोबर बाचाबाची सुरू आहे. गेले पंधरा ते वीस मिनिट ते पोलिसांशी हुज्जत घालत आहेत. पोलीस त्यांना म्हणत आहेत की सुरक्षेच्या कारणासाठी आम्ही तुम्हाला ही परवानगी नाकारतो. त्यावर अद्याप चर्चा सुरू आहे. पूर्णतः नाकारली आहे असंही पोलीस सांगत नाहीयेत, परंतु या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची परवानगी नाही असं असताना भारतीय जनता पक्षाच्या होणाऱ्या मेळाव्यासाठी, Amit Shah यांच्या मेळाव्यासाठी मात्र या ठिकाणी मोठा मंडप उभारला जातोय. शशांक लावरेसह सुरेश ठमके, ईटीव्ही भारत, अमरावती.